नमस्कार प्रेक्षकांनो, gharo ghari maticya chuli या मालिकेच्या स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, ऋषिकेशचं नेमकं जे काही चाललंय ते सौमित्र जानकीला सांगतो. म्हणजेच की आता सौमित्र सांगतो की नानांना ज्या गुंडांनी किडनॅप करून ठेवलं होतं, ऋषिकेश दादा त्या गुंडांचा शोध घेतोय. ही गोष्ट जेव्हा जानकीला कळते तेव्हा जानकीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. पण मात्र मित्रांनो, आता जे व्हायचं नव्हतं शेवटी तेच होतं. ही नालायक ऐश्वर्या चोरून चोरून त्यांचं सर्व बोलणं ऐकते आणि तिच्यासुद्धा लक्षात आलेलं असतं की ऋषिकेश त्या किडनॅपरच्या शोधामध्ये लागलाय, म्हणजेच की तो आता सयाजीरावांपर्यंत लवकरच आणि नक्कीच पोहोचेल. सौमित्र सांगत असतो ऋषिकेश दादाला सयाजीरावांवरती संशय आहे. अवंतिका म्हणते आणि म्हणूनच वहिनी तुम्ही दादांना वेळीच थांबवून घ्या. अवंतिका सांगत असते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दादा रागाच्या भरामध्ये काहीही करू शकतात, प्लीज दादाला लवकर अडवा. सौमित्र सांगत असतो वहिनी मी दादाला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण मात्र दादा सांगून सुद्धा ऐकत नाहीये आणि खरंच ऋषिकेश थोडंही ऐकायला तयार नसतो. सौमित्र, जानकी यांच्या सगळ्यांनाही भीती वाटत असते की शोध घेता घेता दादाच्या हातून असं घडायला नको की ते प्रकरण त्याच्याच अंगाशी येईल. इकडे ऐश्वर्या तर चोरून चोरून त्यांचं सर्व बोलणं ऐकत असते आणि ऐश्वर्याला सुद्धा नेमकं ऋषिकेशचं काय चाललंय ते सर्व काही समजलेलं असतं. जानकी आता म्हणू लागते नाही नाही असं अजिबात काही व्हायला नको आणि ऋषिकेशने सुद्धा याच्यामध्ये पडायला नको, ऋषिकेशने या सगळ्यापासून दूर राहायला हवं. सौमित्र सांगत असतो वहिनी मला माहिती आहे की दादा तुझ्याशी बोलत नाहीये पण मात्र तरीसुद्धा तू दादाशी बोलायचा प्लीज एकदा प्रयत्न कर, त्याला तू नीट समजावून सांग. जानकी म्हणत असते हो मी नक्कीच बोलेल त्यांच्याशी. तेवढ्यात लगेच रात्री ऋषिकेश घरी येतो. जानकी ऋषिकेशला विचारते ऋषिकेश तुम्ही कुठे होतात आणि मी किती वेळची वाट बघतीये. सौमित्र सांगत असतो दादा मी आत्ता तुझ्याचबद्दल बोलत होतो, दादा तुझं जे काही चाललंय ना ते वेळीच थांबव. पण मात्र ऋषिकेश कोणाचं काहीच ऐकत नाही आणि तसा शांतपणे एकही शब्द न बोलता रूममध्ये निघून जातो. जानकी लगेच सांगते की थांबा सौमित्र भाऊजी, तुम्ही काळजी नका करू, मी बोलते. आणि जानकी सुद्धा ऋषिकेश बरोबर बोलायला लगेच निघून जाते. ऋषिकेश रूममध्ये आल्यानंतर जानकी लगेच त्याच्या मागे येते. हे सगळं काय चाललंय तुमचं? सौमित्र भाऊजी तुमच्याबरोबर बोलत होते. याच्यावरती ऋषिकेश म्हणतो मला माहिती आहे की त्याला माझ्याबरोबर काय बोलायचं आहे, उगाच दुसरं कोणी येऊन ते मला सांगायची गरज नाही आहे. ऋषिकेशचा हा शब्द जानकीला जड जातो आणि ती विचारते दुसरं कोणी म्हणजे मी दुसरी कोणी आहे? जानकी सांगत असते हे बघा तुम्ही माझं नका ऐकू, पण मात्र निदान सौमित्र भाऊजींचं तरी ऐका. आधीच तुमच्याबरोबर काय काय घडून गेलंय, आता नवीन काही नको आहे. पोलिसांना त्यांचं त्यांचं काम चोख करू द्या, प्लीज माझं ऐका ऋषिकेश. ऋषिकेश लगेच म्हणू लागतो तुझं ऐकू का ऐकू मी? आजकाल तू माझं कुठलं म्हणणं ऐकतेस म्हणून मी तुझं म्हणणं ऐकायचं. मग आता त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणत असते हे बघा ऋषिकेश, हे वेगळं आहे ते वेगळं आहे, मी ऐश्वर्याला घरामध्ये घेतलं याच्याशी तुम्ही प्रत्येक गोष्ट जोडणार आहात का? कसं समजावू मी तुम्हाला की हे सगळं मी का करतीये?
पण मात्र ऋषिकेश म्हणत असतो, हे बघ जानकी, मला काहीच समजून नाही घ्यायचं आहे, मला जे दिसतं त्याच्यावरतीच मी विश्वास ठेवतो आणि मला ही गोष्टसुद्धा ना स्पष्टपणे दिसतीये की एक ना एक दिवस तुला तुझ्या निर्णयाचा नक्कीच पश्चाताप होईल. कारण जानकी काय माहिती का, प्रत्येक वेळी भावनेच्या भरामध्ये घेतलेला हा डिसिजन बरोबरच असतो असं नाहीये. काही चुका जर आपण वेळीच सावरल्या नाही ना तर वेळ निघून जाते. कदाचित आज तुला माझं म्हणणं पटणार नाहीये, पण मात्र जेव्हा वेळ येईल ना तेव्हा तुला माझं म्हणणं बरोबर पटेल. जानकी ऋषिकेशला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र ऋषिकेश काय जानकीचं काहीच ऐकायला तयार नसतो. तिच्या कुठल्याच गोष्टीवरती काहीच रिस्पॉन्स करत नसतो. जानकीला नेमकं ऋषिकेशला कसं समजावं, कसं त्याच्याशी बोलावं हे सुद्धा कळत नसतं. ऋषिकेशच्या या वागण्यामुळे जानकीला खूप त्रास होत असतो. जानकी आता म्हणत असते की एक वेळ मी ऐश्वर्याचे कटकारस्थानं सहन करेल, पण मात्र तुमचा अबोला मी कसा काय सहन करू? ऋषिकेश, मी तुम्हाला कसं समजावू म्हणजे तुम्हाला कळेल. आणि जानकीला काय करावं तिला काहीच समजत नसतं. ऐश्वर्या इकडे रूममध्ये येते आणि विचार करत स्वतःशीच म्हणू लागते की ऋषिकेश नेमकं काय करतो हे डॅडांना आधीच माहिती असावं, म्हणूनच त्यांनी मला अलर्ट राहायला लावलं. ती दीडशाणी जानकी माझ्या समोर आली ना तर मला राहवत नाही. तिच्या घरातून पाठवणी कशी करायला पाहिजे ना याचाच विचार करायला हवा. त्याच्यानंतर तेवढ्यात मागे सारंग येतो. सारंगच्या आवाजाला काहीतरी झालेलं असतं. त्याचा आवाज काहीतरी मुलीसारखा वेगळाच येत असतो आणि ऐश्वर्यासुद्धा सारंगला चिडवत असते. आता हे पाहता ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, आज तर या डिफेक्टिव्ह पीसने सिद्धच केलं की हा खरंचच डिफेक्टिव्ह आहे. सारंग इकडे वैतागत म्हणत असतो, सगळेच मला खाली चिडवतात, तो सौमित्रसुद्धा मला चिडवतोय आणि तुम्हीसुद्धा चिडवा, सांगा आता नेमकं मी काय करू? आणि सारंगचा आवाज मुलीप्रमाणे वेगळाच येत असतो. सारंग म्हणत असतो, मला सौमित्र दादाचा ना खूप राग आलाय, मी त्याचा लहान भाऊ आहे ना, वकिली कायम दादाची करत असतो, त्याच्या त्या मोठ्या भावाची करत असतो, त्याने मला पण कधीतरी सांभाळलं पाहिजे ना, मी लहान आहे ना, मग त्याने माझी काळजी करायला हवी ना, पण तो काळजी कोणाची करतो, मोठ्या भावाची. आणि सारंगचा हा आवाज पाहता, त्याचं हे नाटकं पाहता, त्याचं हे अवसान पाहता ऐश्वर्या तर भयंकर हसत असते. सारंग आता जे काही बोलत असतो त्याची खेच ऐश्वर्या हेरते आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन येतो. ऐश्वर्या आता विचार करते, ऋषिकेश आणि त्या सौमित्रमध्ये भांडण म्हणजे सक्का भाऊ वर्सेस सावत्र भाऊ, हे भांडण पाहायला ना जरा वेगळीच मजा येणार आहे आणि इथे दणका उडणार आहे. आता ऐश्वर्या ऋषिकेश आणि सौमित्र यांच्या दोघांमध्येही सख्खा भाऊ आणि सावत्र भाऊ यांना घेऊन भांडण उडवून देणार आहे. त्याच्यानंतर रात्री ऐश्वर्या सयाजीरावांना कॉल करते आणि ऐश्वर्या सांगत असते की मी ऋषिकेश आणि सौमित्र या दोन घोड्यांवरती पैसे लावणार आहे. आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये जो प्लॅन शिजत असतो ऐश्वर्या ते सगळं इकडे सयाजीरावांना सांगते आणि त्यांनासुद्धा ऐश्वर्याची आयडिया पटते आणि ऐश्वर्याच्या या घाणेरड्या प्लॅनमध्ये ते सुद्धा त्याच्याबरोबर असतात. सयाजीराव म्हणू लागतात, पोरी तुझं काय डोकं आहे, तू फक्त एवढं लक्षात ठेव की ते रणदिवे कुटुंब बरबाद झालं पाहिजे आणि मी तुझ्याबरोबर आहे. याच्यावरती ऐश्वर्या सांगते की हो डॅडा, आणि लगेच ती फोन ठेवून देते. त्याच्यानंतर इकडे जानकी तिचं तिचं काम करत असते. सुमित्रा तेवढ्यात देवळातून येते आणि म्हणू लागते, हे घे जानकी प्रसाद घे. जानकी प्रसाद खाते आणि सुमित्राला विचारते, कसं वाटलं देवळात जाऊन? याच्यावरती सुमित्रा सांगू लागते की एकदम भारी वाटलं, मन प्रसन्न झालं.
देवाला हात जोडून सांगितलं की आमच्या घरामध्ये हे अमंगळ वादळ ऐश्वर्या लवकरात लवकर घराबाहेर जाऊ दे. जानकी सांगू लागते, अगदी बरोबर, ते देवाच्या हातात आहेच, पण मात्र त्यातल्या काही गोष्टी आपल्यासुद्धा हातात आहेत. सुमित्रा ऋषिकेशबद्दल विचारते की ऋषिकेश कुठे? जानकी सांगते, तो तुमच्याच रूममध्ये नानांबरोबर बोलत बसलेत. सुमित्रा आता सांगत असते, ऋषिकेश तुझ्याबरोबर नीट बोलतोय ना गं? काय ना हे सारंगचं असं झाल्यापासून त्याचं वागणं पूर्णपणे बदलून गेलं आहे. कोणाशी काही बोलतच नाही आहे, जेवायलासुद्धा मिसळत नाही आहे, तुझ्याशीसुद्धा नीट बोलत नाही आहे तो. तू तुझ्यावरती नाराज झालाय का? मला काळजी वाटते त्याची. जानकी सांगू लागते, काळजी तर मलासुद्धा त्यांची वाटते, कारण ऐश्वर्याबद्दल त्यांच्या मनामध्ये चीड आहे. हल्ली त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा ना बरंच काही सुरू असतं. मला वाटतंय की त्यांना वेळ द्यायला हवा. वेळ गेली की होतील शांत. सुमित्राला सुद्धा जानकीचं बोलणं पटतं की हो, वेळ गेली ना होईल तो सुद्धा शांत. आणि सुमित्रा जानकीला हे सुद्धा विचारते की तू आत्ता मला म्हणालीस की त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी सुरू आहे, काय सुरू आहे का त्याच्या डोक्यात? जानकी सुमित्राला सांगू लागते, झालं असं की नानांना ज्यांनी किडनॅप केलं होतं ना त्याचा ऋषिकेश शोध घेतायत. सुमित्रा सांगत असते, अगं बाई कशाला तो या भानगडीत पडतोय. जानकीला सुद्धा त्याचंच टेन्शन आलेलं असतं. आता सुमित्रा आणि जानकी यांच्या दोघींनाही ऋषिकेशची काळजी वाटू लागते की ऋषिकेश नको त्या भानगडीमध्ये का पडतोय. इकडे रूममध्ये असताना ऋषिकेश नानांना विचारत असतो, नाना मला हे सगळं तुम्ही खात्रीशीर सांगताय ना, म्हणजे नीटनेटकं परत आठवा, अशी कोणती गोष्ट आहे का की जी मला चुकून सांगायची राहिली आहे? नाना सांगत असतात की नाही ऋषिकेश, तसं काहीच नाही आहे. बऱ्याचदा काय होतं, माझे डोळे बांधलेले असायचे, हातपायसुद्धा बांधलेले होते, त्याच्यामुळे त्याचा बॉस नेमकं कोण आहे हे मला कधी कळलंच नाही. आता त्याच्यानंतर ऋषिकेश विचारतो, तुम्हाला जेवण आणून द्यायचे, तुमच्या आसपास असायचे, नेमकं ते दिसायला कसे होते? नाना आठवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि मग सांगतात, तसं मला काही आठवत नाही, पण ते दोघं 30-35 इथे असतील. फार उंची नव्हती, थोडी थोडीशी दाढी वाढलेली होती आणि मवाली पोरांसारखं काही बी बोलायचे. आणि त्या दोघांनी कधी माझ्यासमोर एकमेकांना नावांनी हाकच नाही मारली, त्याच्यामुळे त्यांची नावसुद्धा नाही कळली. पण आता मला काही आठवत नाहीये आणि एवढं सगळं आठवून काय करायचं ऋषिकेश? आता केस तर संपलेलीच आहे ना, आणि पोलीस त्यांच्या पद्धतीने शोध तर घेताच आहेत ना. ऋषिकेश म्हणत असतो, नाना पोलीस तर त्यांचं काम करतीलच, पण मात्र माझ्या मनामध्ये एक शंका आहे, मी त्याचंच उत्तर शोधतो. नाना विचारत असतात, कसली शंका? ऋषिकेश सांगू लागतो, खरं तर संशय तुमच्या बाबतीमध्ये जे काही घडलं हे सयाजीरावांनीच घडून आणलं असा पक्का संशय, अगदी 100%. माझा संशय सयाजीरावांवरतीच आहे आणि तो मी सिद्ध करून दाखवणार. नाना ऋषिकेशला सांगण्याचा प्रयत्न करत असतात, हे बघ ऋषिकेश, तू जे काही करशील ना ते अगदी जपून कर. तो सयाजीराव लई पोचलेला आहे, तो काही सहजासहजी हाताला लागणार नाही. आणि ऋषिकेशने मात्र सयाजीरावांचा तपास घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. हे सगळं नानांचं कटकारस्थान सयाजीरावांनीच केलं आहे, हे उघड करायचं म्हणजे करायचंच असं ऋषिकेशने ठरवलेलंच असतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा शर्वरीच्या घरी मालतीला भेटण्यासाठी चाललेली असते.
गुलाब आणि सबुनासुद्धा नसतात. त्याच्यामुळे ती ऐश्वर्याला, अवंतिकाला, जानकीला एकत्र सांगू लागते की आज ते दोघेही नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तिघींनीही कामं वाटप करून घ्या. ऐश्वर्या इकडे म्हणत असते, आई मी करेल काम, तुम्ही फक्त सांगा काय काय करायचं आहे ते. आता सुमित्रा सांगते, नेहमीच आहे, साफसफाई करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि मेन म्हणजे गौऱ्या थापायच्या आहेत. मग आता याच्यावरती ह्या तीन कामांपैकी ऐश्वर्या नेमकं कुठलं काम करायचं याचा विचार करू लागते. स्वयंपाक करायचा म्हटलं तर उकडे, साफसफाई करायची म्हटलं की ऐश्वर्याची कंबर मोडेल, पण तिला गौऱ्या काय असतात हे काय माहिती नसतं. मग ऐश्वर्या आता लगेच सांगते, आई मी गौऱ्या का काय ते थापते. आता हे ऐकल्यानंतर तर सगळेच आश्चर्याने पाहू लागतात. जानकी, अवंतिका, सुमित्रा या तिघीही लगेच गालातल्या गालात हसायला लागतात की ऐश्वर्या आता गौऱ्या थापणार म्हणून. जानकी आता सांगू लागते, आई तिला जमेल, बघा तिच्या चेहऱ्यावरचा किती कॉन्फिडन्स आहे, म्हणजे तिला नक्कीच जमेल. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या बाहेर गोवऱ्या थापण्यासाठी आलेली असते. तिला माहीतच नसतं की ते कसं थापायचं. तेवढ्यात लगेच आता ऐश्वर्या विचार करते की मोबाईलमध्ये सर्च करते म्हणजे कळेल. जानकी लगेच येते आणि म्हणते, आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं अशी मोबाईलवरती सर्च करायची नसतात गं, काही गोष्टी ऐश्वर्या अनुभवायच्या असतात, तसंच ही सुद्धा करून बघ. जानकी म्हणत असते, अरे वा चला, सयाजीराव विखे पाटलांची लेक आणि नानासाहेब रणदिवेंची धाकटी सून गौऱ्या थापायला शिकणार आहे. ऐश्वर्याला वाटत असतं की गौऱ्या थापणं म्हणजे खूप सोपं काम आहे आणि तिला काही माहीतच नसतं, पण मात्र दिसतंय तेवढं सोपं नाही आहे. आणि आता जानकी याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्याची चांगलीच जिरवणार आहे. जानकी लगेच ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला इथे शेणापाशी घेऊन येते आणि टपकन ऐश्वर्याचा हात शेणामध्ये घालते. त्याचा वास आल्यानंतर ऐश्वर्या लगेच व्यायाम करायला लागते. जानकी सांगते, हेच ते शेण आहे. आता तुला जर रणदिव्यांची आदर्श सून बनायचं असेल तर एवढं तर करावंच लागेल ना, थाप चल गौऱ्या. मग आता त्याच्यानंतर ऐश्वर्या तर खूपच किळसवाणं करत असते. त्याला शेणाची खूप किळस येत असते, पण मात्र जानकीला खूप हसायला येत असतं आणि जानकीने ऐश्वर्याची चांगलीच जिरवलेली असते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऐश्वर्या तिचे हात साफ करत असते, पण मात्र तिच्या हाताला लागलेल्या शेणाचा वासच जात नसतो आणि याच्यामुळे ऐश्वर्या तर भयंकर चिडचिड करत असते. तेवढ्यात लगेच आजी येते आणि आजी म्हणते की गुंडे मी समजू शकते ग, तुझा शेणाचा वास नाही जाते, बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. आजीने ऐश्वर्यासाठी अत्तर आणलेलं असतं की ज्याने नुसता सुगंध सुगंध वास येईल. ऐश्वर्या ते अत्तर तिच्या हातावरती चोळते तर ते शेण आणि अत्तर दोन्ही मिक्स होतं, त्याचा आणखीनच विचित्र वास येऊ लागतो. आता तर ऐश्वर्या भयंकर वैतागते आणि भयंकर चिडचिड करत असते. ऐश्वर्या आजींवरती चिडचिड करत असते. तेवढ्यात लगेच जानकी तिथे येते आणि बास ऐश्वर्या म्हणत म्हणू लागते की हे बघ, त्या मोठ्या आहेत तुझ्यापेक्षा, निदान त्यांचा नाही तर वयाचा तरी आदर कर, त्यांनी प्रत्येक वेळेला तुझी मदत केली आहे. मग लक्षात ठेव, तुला जर या घरात राहायचं असेल तर या घरातल्यांशी नीट बोलावंच लागेल. आम्ही घरातली सगळी कामं एकत्र आणि आनंदाने करतो, हवं तर आजीला विचार. आजीसुद्धा हसत आता हो हो बोलते. जानकी म्हणत असते, तू ना एक काम कर, तू ना सरळ सरळ घर सोडून जा, कशाला इथे थांबतीयस, जर इथे थांबलीस ना तर तुझ्या वाट्याला प्रॉब्लेम्स वाढतील. ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, नेमकं प्रॉब्लेम्स कोणाचे वाढणार आहे ना हा येणारा काळ ठरवेल. आणि एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव जानकी, मी इथून कुठेच जाणार नाहीये, त्यामुळे उगाच नसत्या भ्रमामध्ये अजिबात राहू नको आणि तुझी ही आदर्शवादी बडबड आहे ना ती बंद कर.
काहीही घाणेरडी कामं मला करायला देते. गौऱ्या थाप म्हणे, तुम्ही थाप नाही तर मोठेपणाच्या थापा मारता. एवढा पैसा कमवता ना, मग कशाला चिखलात हात घालता? मग जानकी बरोबर उत्तर देत म्हणते, अगं चिखलातच तर आयुष्याचं कमळ उगतं ना. जगाने सुद्धा मान्य केलंय शेण आणि गोमूत्र किती आयुर्वेदिक या औषधे आणि तेच लागलंय तुझ्या हाताला. आणि बघ आता तुझे हात कसे शुद्ध झालेत. आता या हातांनी कुठलाही वाईट काम करू नको. जानकीने ऐश्वर्याला बरोबर तिच्या पद्धतीने ठसक्यात उत्तर दिलेलं असतं आणि ऐश्वर्या आता चिडचिड करतच लगेच तिकडनं निघून जाते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत त्याच्यानंतर ऐश्वर्याने बरोबर प्लॅन केलेला असतो आणि तो प्लॅन असा असतो की बरोबर एक एक करत तो बॉस कोण म्हणजेच की सौमित्र असं सिद्ध करणार असते आणि सगळा आरोप सौमित्रावरती लोटून देणार असते. आणि आता त्याच्यानंतर ऐश्वर्या बरोबर प्लॅन करते. ऋषिकेशला एक फोन येतो आणि ऋषिकेशला सौमित्र आहे असं समजतो आणि जानकीसुद्धा तिथेच असते. तर मग मित्रांनो, नेमकं पुढे काय धमाका होणार हे आपल्याला कळणारच आहे. ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.